सन्माननीय उमेदवार, ज्यांना आपण असं कार्यकर्त्यासारखं खुर्च्या उचलताना, भिंती रंगवताना पाहिलेलं आहे, नगरसेवक म्हणून काम करताना पाहिलेलं आहे, ज्यांना महापौर म्हणून काम करताना पाहिलेलं आहे, ज्यांना आपण विरोधी पक्ष नेता म्हणून काम करताना पाहिलेलं आहे आणि मागच्या एवढ्या विपरीत परिस्थितीमध्ये त्यांनी पश्चिम नागपूरमधून आमदारकीची निवडणूक जिंकली होती. त्यांचा 4.5 वर्षाचा आमदारकीचा कार्यकाळसुद्धा आपण पाहिलेला आहे. आज ते इथे खासदारकीसाठी उभे टाकलेले आहे. या निमित्ताने इथं उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय अशोक धवडजी, माजी आमदार आमचे मोठे बंधू प्रकाश गजभियेजी, कोंबाडे साहेब, आमचे प्रधान सचिव नटेवारजी, आमचे मित्र आणि सोशल मीडियाचे महाराष्ट्राचे चेअरमन विशाल मुत्तेमवारजी, आमच्या न्यायशैली महिला अध्यक्ष वंदनाताई आणि संपूर्ण इथं सगळे बसलेले जे लोक आहेत ते सगळे आपण एक दुसऱ्याच्या भावबंदकीनं बांधलेले आहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान आणि संविधानाच्या विचारांना बांधलेलो आहोत. मित्रांनो, यावेळेसची निवडणूक ही असाधारण आहे. असाधारण याच्यासाठी कारण की या देशाचं संविधान आणि या देशाची लोकशाही दोन्ही अडचणीत आलेल्या आहे. आणि 2014 साली आलेल्या या तानाशाह व्यक्तीच्या आणि या तानाशाह पार्टीच्या 10 वर्षाच्या कार्यकालामध्ये तुमच्या ते लक्षात आले नसेल असं अजिबात नाही. या देशाचे कायदे बदलताना 146 खासदारांना संसदेच्या बाहेर करून ते कायदे बदलवून टाकले. या देशाच्या शेतकऱ्यांशी संबंधित असलेला 25 लाख कोटीचा व्यवसाय दोन मित्रांच्या हातात गेला पाहिजे म्हणून 12 मिनिटात शेतकरी विरोधी 3 कायदे पारित करणारे आणि 725 शेतकरी मृत्यू पावल्यानंतर, म्हणजे शहीद झाले असे म्हणेल मी, ती साधारण मृत्यू होता, तो या देशाच्या सामान्य बहुजन शेतकऱ्यांचा लढा होता जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आधारित होता. त्या लढ्यामध्ये जे शहीद झाले 725 शेतकरी, त्यांना संसदेमध्ये श्रद्धांजली नाकारणारे हे लोक जे आहे यांच्या हातामध्ये 2024 साली जर तुम्ही या देशाची सत्ता दिली तर मनुवाद जिंकेल आणि संविधानवाद हारेल, अशी परिस्थिती या निवडणुकीमध्ये आहे. मित्रांनो, मी एवढ्यासाठीच सांगतो, या संविधानानं तुम्हाला आम्हाला मानवतेनं जगण्याचा अधिकार दिला. या संविधानानं स्वातंत्र्य, समता, बंधुता हे मूल्य प्रस्थापित केले आणि त्याच्यामुळे 5000 वर्ष जे आम्ही खितपत पडलो होतो, आम्हाला शिक्षणाचा अधिकार नव्हता, सामाजिक आमचं स्थान कनिष्ठ होतं, आम्हाला कुठलाही व्यवसाय नव्हता करता येत. या संविधानानं आम्हाला अशी संधी दिली. आमचे राष्ट्रपती झाले, आमचे IAS IPS झाले, मोठ्या मोठ्या पदावर जाऊन बसले आणि हे यांच्या डोळ्यामध्ये खुपत होतं. कुठंतरी तुम्हाला 2 करोड रोजगार देऊ, कुठंतरी 15 लाख रुपये जे आहे ते काळा धन आणून तुमच्या खिशात टाकू, सबका साथ सबका विकास सबका विश्वास असं म्हणत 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 आपल्यासोबत धोक्यावर धोके धोक्यावर धोके करत आज हिंदू मुसलमान करून, सवर्ण वर्सेस दलित करून, OBC versus Maratha करून हे लोक कसंही करून सत्ता काबीज करण्याच्या आता काठावर आलेले आहे. मी म्हणतो म्हणून असं नाही, यांचे अनंतकुमार हेगडे, प्रकाश भाऊ मंत्री राहिलेल्या खासदार आहे, ज्योती मिर्धा आणि असे लोक सरळ बोलून राहिलेले की आम्हाला 400 सीट का पाहिजे? 400 सीट याच्यासाठी पाहिजे कारण की 400 सीट आल्या तर या संविधानाचा गाभाच नाही, हे संविधानच बदलता येईल आणि मनुवाद पुन्हा आणता येईल. आणि मनुवाद आला म्हणजे काय, तर बहुजनाचे, शिक्षणाचे, व्यापार व्यवसाय, मोठ्या मोठ्या पदावर जाण्याचे सगळे अधिकार चालले जातील, महिलांचे अधिकार चालले जातील. मग त्या सवर्ण असो, बहुजन असो, दलित असो, आदिवासी असो, हे सगळे अधिकार काढून पुन्हा 1947च्या पूर्वीची जी परिस्थिती होती ती परिस्थिती कशी प्रस्थापित करण्यात येईल याच्यासाठीचा हा प्रयत्न चालू आहे. आम्ही संविधानाची गोष्ट का करतो? आम्ही कमजोर लोक, दोन वेळचा आपली रोजीरोटी कमवायची, नोकरी पाहायची, व्यापार व्यवसाय पाहायचा की तलवारी घेऊन बाहेरून लढाई करायची ही शक्ती आमच्यात नव्हती. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 नोव्हेंबर 1949ला जेव्हा या देशाचं संविधान सुपूर्द केलं तेव्हा त्यांनी काही भीती सांगितलेल्या होत्या. आज जे आपल्या डोळ्यासमोर घडत आहे ते त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1949 मध्येच ओळखलं होतं की असं हे होऊ शकतं आणि ते प्रत्यक्षामध्ये आज होत आहे. म्हणून त्यांनी आमच्या हातात एक शस्त्र दिलं. त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला असं शस्त्र तुमच्या हातात देत आहो की तुमचा अधिकार तुमच्यापासून कोणी कितीही प्रयत्न केला तर हिसकून घेऊ शकणार नाही. आणि ते शस्त्र होतं मताचं. या देशाचा राष्ट्रपती असो, या देशाचा सर्वात श्रीमंत व्यक्ती असो आणि इथं बसलेला माझा जो गरीब व्यक्ती आहे, इथं रिक्षा चालवणारा व्यक्ती, इथं सर्वात गरीब व्यक्ती आहे, त्याच्या मताची किंमत एक आहे. आणि ते मत जर योग्य पद्धतीने आपण टाकलं तर आपल्याला कोणीही पुन्हा गुलाम करू शकणार नाही. अशा पद्धतीचं शस्त्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आहे आणि ते खऱ्या अर्थानं आज विचारपूर्वक वापर करण्याचा वेळ जो आहे तो आमच्यावर आलेला आहे. मला पूर्ण विश्वास आहे, मी आज चंद्रमणी नगरमध्ये उभा आहो. आज मी चंद्रमणी नगरमध्ये उभा आहो. मी याच्यापूर्वी सुद्धा 2019 मध्ये त्याच्या नंतर अनेक वेळा आलेलो आहो. आज चंद्रमणी नगरमधून हा मेसेज देण्याची गरज आहे की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नुसते आम्ही पुण्यतिथ्या जयंत्या करत नाही, तर आम्ही त्यांच्या विचारांचे वारस आहोत आणि त्यांनी आम्हाला जे शस्त्र हातात दिलं त्याचा योग्य वापर आम्ही करणार आहोत. असा मेसेज हा इथून तिथं गेला पाहिजे, कारण ही दीक्षाभूमी आहे, ही संघभूमी होऊ शकत नाही. हा मेसेज देण्याची गरज आहे. आज आवाज इंडियाची गोष्ट निघाली. प्रकाश भाऊ, त्या दिवशी मी आवाज इंडियामध्ये माझा इंटरव्ह्यू झाला. एकमेव चॅनल आहे देशातलं ज्यांनी लडाखचे आमच्या आदिवासी बंधूंचं जे आहे दुःख जे आहे त्यांनी ते लक्षात घेतलं. त्या आदिवासी लोकांना भूलथापा दिल्या, आम्ही 370 काढू, तुम्हाला 6व्या शेड्यूलमध्ये देऊ. म्हणजे 6वं आणि 5वं शेड्यूल असं बाबासाहेबांनी बनवलं की आदिवासींचे अधिकार कोणी घेऊ शकणार नाही. वनांवर वनोपचार, वनांमधून जे उत्पन्न होतं ते अधिकार त्यांच्याकडे राहिले पाहिजे. म्हणजे सर्व राजकीय अधिकार अशा समुदायाला दिले होते ज्याला आपली भाषा सुद्धा येत नव्हती. हे आमच्या बाबासाहेबांना माहित होतं. ते अधिकार ते खोटं बोलले, त्यांनी लिहून दिलं की आम्ही 6वं शेड्यूल लागू करू. आज काढून घेतलं. यांचे सगळे व्यापारी त्या हिमालयामध्ये लद्दाखमध्ये गेले आणि लद्दाख बर्बाद करण्याचं काम सुरू केलं. आणि त्याचा आवाज जर आज कोणी मीडियामधून खऱ्या अर्थानं रवीश कुमार सारख्या लोकांनंतर जर कोणी उजवत असेल तर तो आवाज इंडिया आहे. मी पहिलं पाहिलं की ज्यांनी मला त्याच्यावर प्रश्न विचारले.
पहिलं पहिलं आम्ही डॉक्टर बाबासाहेबांनी कामगारांसाठी केलेले कामं आम्ही केले, महिलांच्या प्रसूतीच्या सुट्ट्यांपासून केले, भाकरा नांगल असेल किंवा दामोदर व्हॅलीमध्ये कशा पद्धतीनं पूल बांधले पाहिजे, पाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, पैशाचं नियोजन कसं केलं पाहिजे, RBI सारखी बँक कशी असली पाहिजे, अशा अनेक विचारावर बोलणारा एकमेव जगातला कोणी माणूस असेल तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. पण या आदिवासींचं रक्षण सुद्धा त्यांनी केलं, म्हणजे कमजोरांचे रक्षण केलं आणि देश बलशाली कसं होईल असं हे संविधान दिलं. आणि हे संविधान यांना नको आहे. यांना का नको आहे? कारण की सर्व अधिकार आपल्या हातात राहिले तर 2 रुपये 3 रुपये किलोचं 5 किलो तांदूळ जे आहे आणि गहू जे आहे ते गहू देता येते. आणि पंतप्रधान आवास योजनेच्या नावानं 2.5 लाख रुपये देऊन 11-11 12-12 लाख रुपयाचे घरं तुम्हाला देता येते, त्याच्यामध्ये तुम्हाला अटकवून ठेवून कायमचं गुलाम करता येते. अशा पद्धतीची परिस्थिती जी आहे ती आज निर्माण झालेली आहे. नाहीतर मग 16 लाख कोटीचं कर्ज, काही लोक 25 लाख कोटी म्हणतात. गुजरातमधल्या एका माणसानं RTI टाकली आणि 25 लाख कोटी कर्ज जे आहे ते 50 लोकांचं माफ केलं. पण या देशातला जो संपूर्ण पीडित शेतकरी जो आहे तो कधी अस्मानी तर कधी सुलतानी संकटांना झोंबत असतो, भिडत असतो, दुःखीमध्ये दुःखात असतो. तो अन्नदाता आम्हाला अन्न देणारा, त्याचा 8 लाख कोटीचं कर्ज यांच्याच्यानं माफ होत नाही. इथून तुम्ही ओळखून घ्या, हे सरकार त्यांचं आहे का आपलं आहे? हे सरकार रेशीमबागमध्ये बसलेल्या 3% लोकांचं आहे. सरकार 97% बसलेले जे लोक आहे त्या दीक्षाभूमीचं नाही आहे. म्हणून त्या दीक्षाभूमीला जर निवडलं आहे तर त्या दीक्षाभूमीची लाज ठेवण्याची परिस्थिती जी आहे, जबाबदारी जी आहे, ती जबाबदारी आज नागपूरकरांवर आहे. आणि दाखवून द्या, आम्हाला खूप सहन करावं लागतं. आम्ही टीव्हीवर जातो, जेव्हा नॅशनल चॅनलवर जातो तेव्हा सांगते की हे संघभूमी से आया है, अशी लाज वाटते आम्हाला. म्हणून हे निवडणूक जिंकून दाखवून द्या, ही संघभूमी नाही, ही दीक्षाभूमी आहे, ही मानवतेची भूमी आहे आणि ही मानवतेच्या हक्कासाठी लढणारी भूमी आहे, हे तुम्ही दाखवून दिलं पाहिजे. म्हणून माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, एकदा जाहीरनामा काढा काँग्रेसचा. तो काय सांगतो? तो सांगतो या देशातल्या मजुराला 400 रुपये प्रतिदिन मजुरी भेटली पाहिजे. Minimum wages act again doctor Babasaheb आंबेडकरांनी आणलेला आहे. मिनिमम वेजेस, किमान वेतन कायदा, तुम्हाला माहित असेल वानखेडे साहेब, तुम्ही अधिकारी राहिलेले आहे. महिलांचा अधिकार, महिलांच्या खिशामध्ये, गरीब महिलांच्या खिशांमध्ये डायरेक्ट वर्षाचे 1 लाख रुपये का टाकायचे? तर ज्योतिबा फुलेंनी म्हटलेलं आहे की एक महिला जेव्हा शिक्षित होते तेव्हा संपूर्ण घर शिक्षित होतं, आणि एक टग्या तुमच्या आमच्यासारखा शिक्षित होते तर तो एकटाच शिक्षित होते. म्हणून महिलांच्या खिशामध्ये 1 लाख रुपये टाकायचे, म्हणजे ती महिला, ती माय माऊली जी आहे ती आपल्या पोराला, आपल्या पोरीला चांगलं शिकवेल आणि गरज पडली तर त्या पैशाचे पैसे माघारी टाकून आपल्या पोरीचं स्वाभिमानानं लग्न करण, लग्नाच्या वेळेस कोणासमोर हात पसरावा लागणार नाही, अशा पद्धतीचा विचार करून ते देण्यात आलेला आहे. 30 लाख नोकऱ्या यांनी ठेवलेल्या, रेल बेच दिया, भेल बेच दिया, तेल बेच दिया. या फक्त म्हणजे या सरकारनं निर्माण केलेल्या PSU, ज्याला आपण पब्लिक सेक्टर एंटरप्राइज म्हणतो, या कंपन्या काही फक्त प्रॉफिट कमवून देणाऱ्या आणि व्यवसाय करणाऱ्या नाही आहे. इथं आरक्षण आहे OBCचं.
इथं SC STचं आरक्षण आहे आणि जेव्हा आम्ही शिकतो तेव्हा आम्हाला तिथं जेव्हा नोकरी लागते तेव्हा आमचं सामाजिक आणि आर्थिक उत्थान होते आणि आमचे पोरं सुद्धा चांगल्या CBSE शाळेमध्ये शिकू शकते. अशा पद्धतीचं उत्थान करणाऱ्या ज्या संस्था आहे त्या पण यांना विकून टाकल्या. आणि तुम्हाला सांगतो, या देशामध्ये सर्वात जास्त नोकरी कोण देते? या देशामध्ये सर्वात जास्त नोकरी आमच्या देशातला शेतकरी देते विशाल भाऊ. दुसरं कोणी देत असेल तर आर्मी देते. काय केलं ते आर्मीचं? सर्वात जास्त बौद्ध समाजाचे, मराठा समाजाचे, कुणबी समाजाचे लोक युद्धामध्ये जातात महाराष्ट्रामधून आर्मीमध्ये. काय केलं? अग्निवीर आणला. कायचा तो अग्निवीर? 19 वर्षाच्या वयामध्ये सैनिक म्हणून लागलेला व्यक्ती 24-23व्या वर्षी रिटायर होऊन जाणार. अशी तुम्ही मिलिटरी करणार, अशा पद्धतीनं देशाचं संरक्षण करणार. आणि काय दिवे लावून आलेले आहे? चायनानी जवळजवळ 4000 स्क्वेअर किलोमीटरचा आमचा एरिया घेतला आणि 1962च्या युद्धात ज्या शैतान सिंगानं तिथं एवढा पराक्रम गाजवला होता त्याचं स्मारक सुद्धा तोडून टाकलं आणि आपलं सरकार पाहत राहिलं. इतकं निर्लज्ज सरकार जर 2023 मध्ये असेल तर ते उखाडून फेकलं पाहिजे, कारण की अग्निवीरनं नाही, रेग्युलर सैन्यानेच आपण जिंकू शकून. आमचा जाहीरनामा सांगतो काँग्रेसचा आपला की आम्ही हे बंद करणार अग्निवीरची स्कीम आणि रेग्युलर सैन्य जे आहे ते सैन्य भरणार. दुसरं कोण देते तर रेल्वे. 100 रेल्वे विशाल भाऊ, पुढच्या महिन्यात 100 रेल्वे प्रायव्हेटाईज होणार आहे. रेल्वे रूट विकून राहिले. जर छत्तीसगडच्या बाजूने, कलकत्त्याच्या बाजूने तुमचं कोणी येत असेल तर विचारा, सगळ्या मोठ्या एक्सप्रेस ट्रेन, सगळ्या मोठ्या मोठ्या ट्रेन बाजूला ठेवते, त्या अदानीच्या ज्या कोळशाच्या रॅक जाते ते पहिले जाते. अशी कोणतीही ट्रेन नाही जे वेळेवर येते. 13 लाख नोकऱ्या हे लोक देते, त्याच्यामध्ये सुद्धा प्रायव्हेटायझेशन होऊन आला. आता तर 9 लाखापर्यंत आणलेलं आहे. 4 लाख नोकऱ्या तिथल्याही कमी केलेल्या आहे. आणि ज्या अदानीला हे सगळं विकल्या जाऊन राहिलेलं आहे, जो 602व्या नंबरवरून डायरेक्ट दुसऱ्या नंबरवर जगात, तो फक्त 23,000 नोकऱ्या देते. एवढं सगळं घेऊन एअरपोर्ट घेतले, पोर्ट घेतले, खाणी घेतल्या. हसदेवचं जंगल आमच्या आदिवासी लोकांचं सगळ्यात मोठं जंगल आहे देशातलं, छत्तीसगडमधलं, ते तोडून राहिले, झाडं तोडून राहिले, ते जंगल नष्ट करून राहिले कोळशासाठी. 1 लाख तिथं आदिवासी बांधव जे आहे ते आंदोलन करून राहिले, पण या देशातला मीडिया दाखवत नाही, फक्त आवाज इंडिया दाखवते. मी आवाज इंडियाची तारीफ इथं होऊन नाही करताय, ते दाखवत आहे म्हणून सांगत आहे. जे सत्य आहे ते सांगून आलो मी तुम्हाला. मी त्यांचा रिपोर्टर, एवढ्या छोट्या चॅनलचा रिपोर्टर लद्दाखमध्ये जाऊन येतो, हसदेव जंगलामध्ये जाऊन येतो. आणि हे सगळं होत असताना या देशाचा मीडिया तुम्हाला काही दाखवत नाही. जर काही दाखवत असेल तर एक माणूस येते दाढीवाला 8 वाजता, तो केव्हा मनात येईन तेव्हा नोटबंदी करून टाकते, तो मनात येईन तेव्हा सांगते का इथे हिंदू मुसलमान झालाय. अरे जर मुस्लिम विद्यार्थ्यांना डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद या देशाचे पहिले शिक्षण मंत्री होते, त्यांच्या नावानं जर त्यांना परदेशी जाण्यासाठी शिष्यवृत्ती आम्ही करत असेल तर आम्ही हिंदू मुसलमान करतो? बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जर दलित वंचित लोक, आदिवासी लोक जे असतील, त्यांची गरीब मुलं असतील, त्यांचा परदेशामध्ये जाऊन उच्च शिक्षण घेण्याचा खर्च जर हे सरकार उचलत असेल तर हे सरकार हिंदू विरोधी आहे? अजिबात नाही. हे सरकार सर्वधर्म समभावाचं सरकार आहे. अशा अनेक गोष्टींना संविधान संपवण्याचं काम चालू आहे.
रिझर्व्ह बँकेला विचारलं गेलं नाही की जेव्हा नोटबंदी करायची की नाही, हा अधिकार रिझर्व्ह बँकेचा आहे. विचारलं गेलं नाही ना. आपला गडकरी साहेब केंद्रीय मंत्री म्हणे, याचा मोबाईल काढून घेतला होता, सगळ्या मंत्र्याचा मोबाईल काढून घेतला आणि त्यावेळेस नोटबंदी केली आणि छोटे मोठे उद्योगधंदे बंद पडले. त्याच्यानंतर या देशामध्ये प्रचंड प्रमाणावर गरिबी वाढली. वेळ जास्त नाही साहेब. 10 वर्षामध्ये जितका अन्याय अत्याचार केला याचं नावच आपण अन्याय काळ ठेवलेला आहे. जर 2024 मध्ये ह्या लोकांच्या हातामध्ये जर आपण पुन्हा सत्ता दिली तर पुढच्या निवडणुका होईल की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि हे मी नाही म्हणत, हे निर्मला सीतारामन ज्या बीजेपीच्या खासदार आहेत, ज्या बीजेपीच्या या देशाच्या वित्तमंत्री आहेत, त्यांचे पती आहेत पराकला प्रभाकरन, पराकला प्रभाकर, त्यांनी सांगितलं इलेक्ट्रल बॉन्ड हा सगळ्यात मोठा फ्रॉड आहे, सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे, वसुली वसुली गँग आहे, चंदा दो धंदा लो. ज्यांनी त्यांना पैसे दिले इलेक्ट्रल बॉन्डमध्ये बीजेपीला, त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहे. जे लोक देत नव्हते त्याच्यावर ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयची धाड टाकली, त्याच्याकडनं पैसे घेतले. म्हणजे गल्लीतले वस्तीतले दादा असतात ना, ते दादा सांगते इथं पाणीपुरीचा ठेला लावायचा असेल तर 25 रुपये तुला रोजचे मला द्यावं लागेल. अशा पद्धतीचे वसुली बाईचे धंदे केले आणि त्याचा सुप्रीम कोर्टाने जेव्हा फडशा पाडला आणि सत्य समोर आणलं का हे असंवैधानिक आहे, हे चुकीचं आहे, त्याच्यानंतरही त्यांचं हे सगळं चालूच आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो की संदेश हा दीक्षाभूमीतून तगडा गेला पाहिजे. गडकरी साहेब हा सगळा अन्याय होत असताना चुपचाप बसले होते. बिल्किस बानोवर 5 महिन्याच्या गर्भार बाईवर 11 जण रेप करतात, 3 वर्षाची पोरगी मारून टाकते, तिच्या म्हाताऱ्या आईवर रेप करतात 11 जण, तिच्या नवऱ्याला मारून टाकतात आणि त्याला हे त्याची सजा माफ करून त्या सगळ्या गुन्हेगारांना आपल्या डायसवर बसवतात. अशा लोकांना निवडून द्यायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणाऱ्या काँग्रेसला निवडून द्यायचं आहे, याचा निर्णय तुम्हाला 19 तारखेला घ्यायचा आहे. म्हणून आपल्याला हात जोडून विनंती करतो, तुम्ही आम्ही खरे वारस आहोत, विचाराचे वारस आहोत, बहुजन समाजाचे लोक आहोत आपण. त्यामुळे 19 तारखेला पंजाच्या या चिन्हासमोरचं बटन दाबून या भूमीतून संपूर्ण जगात संदेश गेला पाहिजे की ही संघभूमी नाही, ही दीक्षाभूमी आहे. धन्यवाद. जय भीम.
यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाचे अध्यक्ष मान्य श्री तिवारी सरांना विनंती करतो.